सकाळची वेळ आहे, नाश्त्यासाठीच केल्या तर मस्त चहा ठेवते, दुसरं होतंय तोपर्यंत. धिरडं आणि चहा, ते सुद्धा कशाचं? टोमॅटोचं. आणि याला उलटून घेऊ. आणि हे बघा काय मस्त रंग आलाय, छान भाजलं गेलेलं आहे. आज करणार आहोत ऑमलेट, पण अंड्याचं नाही तर टोमॅटोचं ऑमलेट, जे चवीला खूप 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 भारी लागतं. तर आमच्याकडे पाहुणे येणार आहेत आणि त्यामुळं सकाळचा नाश्ता म्हणलं काहीतरी पटकन होणारा करूया. व्हेजच करायचं आहे, असं अंडा बिंड काही नको. म्हणलं टोमॅटो बेसन ऑमलेट करू आणि रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू. सोपी रेसिपी आहे, अगदी म्हणायला गेलं ना 10 मिनिटात तयार होते. या सांगते साहित्य काय लागणार आहे. तर आपल्याला एक पेस्ट करायची आहे. 3 ते 4 टोमॅटो घेतले, चांगले पिकलेले घ्या. 2 हिरव्या मिरच्या, इंचभर आलं घेतलंय, 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मोठे कापलेले टोमॅटो काढू, त्यामध्येच घालायची हिरवी मिरची, आलं आणि लसूण. त्याचबरोबर घालू 1 चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा. पाणी घालायचं नाही, याची अशी जाडी भरडी पेस्ट करायची, एकदम मऊ करण्याची गरज नाही. तर याची अशी भरड भरड पेस्ट केली, एका भांड्यात काढूया. आता याच्यामध्ये घालूया बेसन. बेसन किती? अंदाजे 1.5 वाटी घालायचं. त्याचबरोबर 4 चमचे तांदळाचं पीठ घालायचं. अगदी लागलं तर चमचाभर रवा घातला तरी चालेल. सोबतच घालूया 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, बेडगी मिरची पावडर 1 चमचा, चवीपुरतं मीठ आणि पाव कप चिरलेली कोथिंबीर. हे सगळं याच्यात घातलं. आता काही नाही, पाणी घालायचं आणि ऑमलेट करायचं. याला मिक्स करून घ्या. आधी आपल्याला टोमॅटोच्या पेस्टमध्ये बघायचं आहे किती मिसळलं जातं आहे आणि लागेल तसं पाणी घालायचं. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. मिक्सरच्या भांड्यातच साधारण अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. हे मिसळून घेऊ, लागलं तर परत घालू. तर हे बघा, साधारण 1 वाटीभर पाणी घातलं आणि मी याला मिक्स करून घेतलं आहे. हे इतपत पातळ ठेवायचं आहे. यामध्ये तुम्हाला अजून कुरकुरीतपणा पाहिजे तर 2 चमचे बारीक रवा घाला. तो घातला फक्त एक 15 मिनटं भिजू द्या आणि करा, खूप मस्त कुरकुरीत होतात हे. तर आपलं मिश्रण तयार झालंय. लगेच ऑमलेट म्हणजे धिरडं करू किंवा याला तुम्ही घावणं म्हटलं तरी चालेल, पटकन करूया. आता आपल्याला करायचं याचं धिरडं किंवा याला ऑमलेट. मला धिरडंच तोंडात येतंय कारण मराठीत खरं तर ऑमलेटपेक्षा धिरडं म्हणायला जरा बरं वाटतं. आता आपण याच्यात तेल घालू आणि हे तेलाचं जे भांडं आहे ना, हे माझ्या सासूबाई नवीन लग्न झाल्या होत्या त्यांना कोणीतरी गिफ्ट केलेलं आहे. आता हे माझ्याकडे <laughs> हे मला खूप आवडतं. पोळीला वगैरे लावतो ना आपण तेल, त्याच्यासाठी हे लग्न झाल्यापासून आता मी वापरते. आता हा भिडाचा तवा गरम करत ठेवला आहे, त्याला आपण लावूया तेल.
गॅस कमी करायचा आहे. हे तेल आपल्याला या तव्याला चांगलं पुसून लावायचं. आणि हे बघा, हे इतपत पातळ ठेवलंय. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, जर तुम्ही रवा घालताय ना तर पाण्याचं प्रमाण थोडं वाढवावं लागेल, कारण रवा थोडं पाणी ओढून घेतो, त्यामुळे मिश्रण घट्ट होतं. हे असं छान या कन्सिस्टन्सीचं असेल ना तर आपल्याला नीट धिरडं सोडता येतं. आता तवा चांगला कडकडीत तापलाय, गॅस कमी करूया. तर याच्यावर आपण धिरडं घालायचं, कडेने सुरुवात करायची, मध्ये शेवट करायचा. किंवा याला आपण ऑमलेट म्हणा, मी धिरडं धिरडंच म्हणते कारण मला तोच शब्द योग्य वाटतोय. एकतर याला तुम्ही झाकण ठेवून शेका किंवा न झाकता शेका, पण मंद आचेवर खालची बाजू 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायची, म्हणजे मग ती छान क्रिस्पी होते आणि चवीला धिरडं अगदी मस्त कुरकुरीत लागतं. आणि हे बघा, याच्यावर कशा मस्त जाळ्या यायला लागल्यात. आता याला तेल लावूया, 2 मिनिटं झालेली आहेत आणि याच्या कडा करायच्या मोकळ्या आणि याला उलटून घेऊ. आणि हे बघा काय मस्त रंग आलाय, छान भाजलं गेलेलं आहे. दुसरी बाजू पण आपल्याला अशीच मंद आचेवर 2 मिनिटं भाजायची. दुसरी बाजू पण 2 मिनिटं भाजली. हे बघा, आहा किती मस्त झाली आहे. काढून घेऊ. आता इथं मी हा प्लेन डोशाचा तवा वापरला, आपला चपातीचा तवा असतो तो वापरला तरी चालेल, फक्त त्यालाही ना कडेने सुरुवात करायची, ते मध्ये आपोआप येतं, मग लागेल तेवढं फक्त मध्ये टाकायचं, म्हणजे मध्ये जाड होत नाही. ठीक आहे. आता दुसऱ्या धिरड्यापासून खूप भारी होतात किंवा दुसऱ्या ऑमलेटपासून, कारण तव्याने ताव धरलाय ना त्यामुळं. तर अजून एक धिरडं करते आणि आता सकाळची वेळ आहे, नाश्त्यासाठीच केलं तर मस्त चहा ठेवते, दुसरं होतंय तोपर्यंत धिरडं आणि चहा, ते सुद्धा कशाचं, टोमॅटोचं. मस्त छान आहे ना मनू? तर अशा प्रकारे आज आपण इथं टोमॅटो बेसन ऑमलेट कसं करायचं ते बघितलं. याला टोमॅटो ऑमलेट म्हणण्यापेक्षा मला एकतर टोमॅटोचं धिरडं म्हणायला आवडेल किंवा टोमॅटोचं घावन म्हणायला आवडेल, पण याला टोमॅटोचं ऑमलेट म्हणूनच फेमस आहे. तुम्ही याला काय नाव द्याल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदा कधी तुम्हाला धिरड्यामध्ये काही वेगळं करायचं आहे तर ही रेसिपी नक्की करा. रंग पण मस्त येतो, असं डब्यात द्यायला पण छान आहे, सकाळच्या नाश्त्याला छान आहे, कधी रात्री म्हटलं ना हलकंच खायचं काहीतरी तेव्हा पण छान आहे. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.